आज आपण काय पाहायचंय? आपले मदतनीस. हा, आपल्याला कोण कोण हेल्प करतं, मदत करतं ते पाहायचंय. इकडं पहा आता पोलीस. हे कोण आहेत?
पोलीस.
पोलीस. पोलीस काय मदत करतात म्हणून सांग बरं.
ना चोर आपल्या घरी आला ना की आपण ना पोलीसला फोन करतो, मग ते पकडून नेतात चोरांना.
पकडून नेतात. व्हेरी. आता हे कोण आहे रे? कोण आहेत हे? सैनिक. सैनिक.
सैनिक.
हा, मग
काय करते आपले ते कोण आलं की आपल्याला मग कोण आलं की त्यांना हाणत्यात.
हो, म्हणजे आपल्या देशावर कोण हमला वगैरे करेल ना, मग ते सैनिक काय करतात? आपल्या देशाची सेवा करतात.
हा, आपल्याला सगळ्यांना वाचवतात.
हा, हमला करून देत आणि सगळ्यांना वाचून. हा, चला, हे कोण आहे? अग्निशामक.
अग्निशामक म्हणजे ते आग बुजवतात.
हा हा, म्हणजे फायरमॅन. फायरमॅन म्हणजे काय करतात?
फायरमॅन काय करतो सांगू का? आपल्या घरात आग लागली असेल तर ना पाण्याने बुजवतो.
हा हा, छान. हे वैज्ञानिक. कोण आहेत?
ते इंजेक्शन देतात.
वैज्ञानिक, सायंटिस्ट म्हणतात त्यांना. मग सायंटिस्ट काय करतात माहिती आहे का रे?
माहिती.
नाही माहिती? अरे, सायंटिस्ट काय करतात?
इंजेक्शन देतात.
वेगवेगळे काय करतात? शोध लावतात. कळलं? वैज्ञानिक, सायंटिस्ट. आता हे चिकित्सक म्हणजे डॉक्टर. डॉक्टर काय करतात रे?
इंजेक्शन देतात.
काय करतात? थांब धरून. शिवराज, सांग रे, काय करतात डॉक्टर?
आपल्याला
इंजेक्शन देतात. हा, काय करतात?
इंजेक्शन देतात.
का देतात रे इंजेक्शन?
आजारी असलो ना आपण मग इंजेक्शन देतात.
हा, इंजेक्शन देतात. आणि ह्या कोण आहेत? परिचारिका म्हणजे नर्स. कोण आहेत? नर्स.
नर्स.
नर्स काय करतात म्हणू?
ते ना पेशंटची सेवा करतात.
हा, छान. आता ह्या कोण आहेत?
ताई पाणी.
शिक्षक, टीचर.
टीचर.
हा, टीचर काय करतात सांग?
शिकवतात.
शिकवतात.
आपल्यासारखे, आपल्यासारख्या ताई आहे.
हा, बर. हे कोण आहे रे?
शेतकरी.
गवळी म्हणजे मिल्कमॅन.
चवळी.
शेतकरी नाहीये. ह्यांच्या हातात किटल्या दिसतात का दोन?
हा,
म्हणजे ह्या किटल्यांमध्ये दूध आहे, बरोबर? मग ह्यांना मिल्कमॅन म्हणतात, म्हणजे गवळी. मग हे काय करतात? घरोघरी दूध नेऊन विकतात, देतात.
देतात त्या दूध गाडी.
हा, आता आपल्या घरी आहेत गुरं, त्यामुळे आपण काय गवळ्याकडून दूध घेतो का?
नाही.
नाही. हा, आता सफाई कामगार म्हणजे हे काय करतात?
तो ना तिथं काय नसते ना मंदिराच्या तिथं ते साफ करते.
व्हेरी गुड. हा, आता हे धोबी आहेत. हे काय करतात रे?
कपडे धुतात.
कपडे धुतात.
कपडे धुतात.
छान. आता हे कोण आहेत? पोस्टमॅन. पोस्टमॅन काय करतात शिवम, सांग बरं.
ना आपल्या घरचे ना आपल्या चिठ्ठ्या नेऊन देतात.
हा हा होय, म्हणजे आपल्याला पत्र जर कोणी दिलं असेल तर ते आपल्या घरी पत्र आणून देतात. आपण टाकलेलं पत्र पत्रपेटीत, आपण जे टपालपेटीत टाकतो ना, मग ते दुसऱ्यांना नेऊन देतात. आ आता हे लोहार. लोहार काय करतो माहितीये का रे?
नाही.
नाही माहिती वय. अरे, लोहार आपले विळे वगैरे आहेत की नाही, कुऱ्हाड वगैरे ते तयार करायचं, परत त्याला वात लावायची, म्हणजे धार धार ते तयार करायचं, ते काम ते करत असतात. आता हा कोण आहे? कुंभार.
मडकी वगैरे बनवतो, खेळणी बनवतो मातीच्या.
हा. हा, मातीची. आता हे कोण आहे? शेतकरी. शेतकरी म्हणजे फार्मर. मग आता काय करतात शेतकरी? तुम्हाला माहिती आहे काय करतात रे शेतीमध्ये? काय?
शेती करतात आणि झाडांना जगवतात.
झाडे जगवतात, धान्य पिकवतात. पिकवतात की नाही? मग आपल्याला छान छान जेवण मिळतं, हो की नाही?
आपल्याला
हा, अन्न पिकवतात ना. हा.
नावी.
हे न्हावी आहेत. हा, हे काय करतात रे? केस कटिंग करतात वय. आणि हे काय आहे? सुरक्षा रक्षक म्हणजे गार्ड, वॉचमॅन वगैरे असतात बघा, ते काय करतात रे नक्की? काय करतात?
आतमध्ये चोर घुसत असेल ना, त्यांना दांडक्याने मारतात.
हा.